पुण्यातल्याच आणखीन काही बातम्या. पिंपरी महापालिकेमध्ये सध्या सत्तेत आल्यानंतर शिवसेना काय करेल याची दिशा स्पष्ट करणारा एक वचननामा शिवसेनेकडून प्रकाशित करण्यात आला. संपर्क प्रमुख अमोल कोल्हे यांच्या हस्ते हा वचननामा प्रकाशित झाला. चोवीस तास पाणीपुरवठा, पाचशे चौरस फुटापर्यंतच्या सदनिकांना करमाफी अशी अनेक वचनं शिवसेना शिवसेनेनं पिंपरी चिंचवड वासियांना दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिंपरीच्या सभेमध्ये अनेक आश्वासनं दिली होती. त्याचा समाचार घेत अमोल कोल्हे यांनी मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केला.
शिवसेनेत कार्यरत असलेल्या शिवसैनिकांना उमेदवारी देण्याचा शिवसेनेने पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. इथे फक्त बाहेरून खोगीर भरती करून काहीतरी गणित जुळवण्याचा प्रयत्न नाही. मला वाटतं काल खरोखर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांना, स्वयंसेवकांना या गोष्टीचं अपार दुःख झालं असेल, एक खंत त्यांना नक्कीच वाटून गेली असेल की ज्यांचा प्रचार, ज्यांचा झेंडा खांद्यावर घ्यायचा आहे, वर्षानुवर्ष त्या पक्षासाठी खस्ता खाल्लेले केवळ दहा कार्यकर्ते उमेदवार म्हणून त्या पक्षाच्या रिंगणात आहेत. हे मला वाटतं चित्र पुरेसं बोलकं आहे.